येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी बांधव तीव्र नाराजी व्यक्त करतोय.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण सहा ते सात हजार क्रेटची झाली.
बाजारभाव वाढणार कधी अशी चिंता बळीराजाला लागून राहिलेली आहे.
बाजारभाव मात्र दोनशे ते अडीचशे रुपयाचा मिळाला.
सध्या टोमॅटोची इतर ठिकाणची आवक वाढली, त्यामुळे बाजारभाव डाऊन झालेत असं व्यापारी बांधव सांगतायत.
साऊ या व्हरायटीला दीडशे पावणे दोनशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. विरांग अडीचशे ते तीनशे असा बाजारभाव मिळाला.
टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी बळीराजाची अपेक्षा आहे.
एखादं वक्कल त्याच्यापेक्षा जास्त पंचवीस ते पन्नास रुपयांनी विक्री झाली, परंतु सरासरी बाजारभाव अडीचशे ते तीनशे रुपये मिळाला.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव वेळेवर मिळेल, चांगला मिळेल, पैसे होत आहेत, पैसे वेळेवर मिळत आहेत अशी अपेक्षा बळीराजाला असते आणि ती वास्तव आहे.
आणि गावठी टोमॅटोला मात्र बाजारभाव म्हणजे साऊ व्हरायटीला बाजारभाव एकशे पन्नास ते एकशे पंच्याहत्तर रुपयाचा एका क्रेटला मिळाला.
पैसे मात्र वेळेवर मिळत आहेत, परंतु बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी बांधवांची आपल्याला नाराजी पाहायला मिळते.
एका क्रेटमध्ये टोमॅटो असतात वीस किलो आणि दोन किलो वजन असतं क्रेटचं, म्हणजे बावीस किलो वजनाचं टोमॅटोसह क्रेट असतं.
तर बघा, एकदम अतिशय चांगला माल असतानाही जर बाजारभाव एकदम कमी मिळाला तर जगाचा पोशिंदा बळीराजाने काय करायचं?
बाजारभाव कमी झाल्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याच्या तोंडचं पाणी पळालं आहे.
शेतामध्ये पिकवलेल्या मालाला जर भांडवलही फिटत नसेल तर मात्र शेतकऱ्याची तीव्र नाराजी पाहायला मिळते.
लाखो रुपयाचा खर्च करून जर बाजारभाव कमी असेल, कवडीमोल दराने टोमॅटोची विक्री होत असेल तर बळीराजाने करायचं काय असा प्रश्न बळीराजा विचारतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोला सरासरी बाजारभाव दोनशे ते अडीचशे रुपयाचा मिळतोय. एखादं दोन वकलं तीनशे रुपयांनी विक्री झालेली आहे. टोमॅटोची आवक साधारण सहा ते सात किंवा आठ हजाराच्या आसपास झाली, परंतु बाजारभाव गडगडल्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये आहेत. बाजारभाव कधी वाढणार याविषयी व्यापारी बांधव मात्र सध्या काही बोलत नाही. किमान महिनाभर हेच बाजारभाव राहतील असं व्यापारी बांधव सांगत आहेत. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.